मोरांबा या मालिकेच्या 1 जानेवारीच्या भागामध्ये रमा सांगत असते, आता नवीन वर्ष आहे, नवीन वर्षामध्ये सगळं काही छान होणार आहे. यावरती अक्षय म्हणतो, काही नाही, नवीन वर्ष असलं काय आणि नसलं काय, गोष्टी काही बदलत नाहीत. रमा सांगते, डोळे बंद करा आणि तुम्ही छानपैकी घराच्या दिशेने चालत येत आहात असं आता स्वप्न बघा. अक्षय डोळे बंद करतो आणि तो आपल्या मुकादम विल्याच्या बाहेर हळूहळू पाऊल टाकत येत असतो आणि दारामधून एंटर करतो. त्याला दारामधून आत एंटर केल्यावरती रमा दिसते. रमा सांगते, डोळे बंद करा आणि आता माझ्या समोरून तुम्ही माझ्या पुढून निघून जाणार आहात. माझ्या पुढून निघून तुम्ही आता आपल्या बाळाचा पाळणा आहे तिकडे येऊन थांबणार. आणि बघा बरं, आपण दोघं जण मिळून आपल्या बाळाकडे डोळे भरून पाहतोय आणि नवीन वर्षात हे स्वप्न आपलं पूर्ण होणार आहे. अक्षय डोळे उघडतो आणि म्हणतो, रमा खरंच हे आपलं स्वप्न पूर्ण होणार का? रमा म्हणते, नक्कीच, नवीन वर्षामध्ये आपलं हे स्वप्न नक्की पूर्ण होणार, तुम्ही कुठच्याही गोष्टीची चिंता करू नका. तितक्यात तिथे आनंद येतो आणि आनंद म्हणतो, जानू 2 दिवस बोलून गेले माहेरी, पण मला तर नुसतं हे दिवस खायला उठलेत. यावरती रमा म्हणते, तुम्ही मिस करताय ना जान्हवी वहिनींना, तुम्ही खूप मिस करताय ना? यावरती आनंद म्हणतो, हो मी तिला खूप मिस करतोय, कधी ती येईल असं मला झालंय. रमा मग आनंदला चिडवायला लागते आणि आता जान्हवीची आठवण येते म्हणून दोघं जण पण लाजत असतात. तोपर्यंत इकडे आता रमाकांत येतो आणि म्हणतो, रमा मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. रमा म्हणते, काय झालं? यावरती रमाकांत म्हणतो, हे बघ, तू मला सांगितलं होतंस ना दादाकडे लक्ष ठेवायला, तर मी दादाकडे लक्ष ठेवण्यासाठी गेलो होतो, पण ना एक माणूस दादाला कसले कसले पॅकेट आणून देत होता. आता ही पॉकेट कसली होती हे मला खरंच काही माहिती नाहीये, पण मी तुला एक गोष्ट सांगू का, काहीतरी विचित्र होतं ते, म्हणजे ते पॅकेट पैशाचं असेल किंवा अजून कसलं असेल मला खरंच माहीत नाही, पण या सगळ्यामध्ये तो काहीतरी चुकीचं काम करतोय. यावरती रमा म्हणते, आपण त्यांना सांगण्याचा कितीही प्रयत्न केला तरी ते आपलं काही ऐकणार आहेत का? ते आपलं काहीही ऐकणार नाही आहेत, त्यामुळे त्यांना सांगण्याचा प्रयत्न करणं हे म्हणजे एक विफल आहे. असं म्हणत रमाकांत आता रमाला ते सगळे फोटो दाखवतो ज्यामध्ये शशिकांत पॅकेट घेत असतो आणि काहीतरी कारस्थान आहे ते शोधून काढलं पाहिजे अशी दोघांची चर्चा होते. नंतर आई आजी सगळ्यांना पार्टीसाठी बोलवते. त्यावेळेला आई आजी म्हणते, आपली फॅमिली गेट टुगेदर किंवा फॅमिलीसोबत फन करण्यासाठी मी हे छानपैकी आयोजन केलंय. अक्षय म्हणतो, या सगळ्यापेक्षा आपली फॅमिली खऱ्या अर्थाने एकत्र यावी यासाठी प्रयत्न केले ना तर ते महत्त्वाचे ठरतील. अभि म्हणतो, अक्षय काय बोलतोयस तू? अक्षय म्हणतो, अभ्या काय चुकीचं बोललो रे मी? तुमच्या सगळ्यांच्या पण मनात हे आहे, म्हणजे पार्ट्या करून फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन ठेवून आपली फॅमिली खऱ्या अर्थाने एकत्र येईल असं आई आजीला वाटतंय का? पण ते तसं नाही आहे. अभि म्हणतो, ऐक तरी काय बोलतोयस? आई आजी म्हणते, थांब अभि. अरे अक्षय तुला काय म्हणायचंय? तुला काय म्हणायचंय की आपली फॅमिली एकत्र येण्यासाठी मी प्रयत्न करत नाहीये का? अक्षय म्हणतो, नाही, कारण या पार्ट्या वगैरे करून आपली फॅमिली काही एकत्र येणार नाहीये. असं म्हणत आता मात्र अक्षय म्हणतो, बाकी सगळ्यांच्या मनात पण तेच आहे, फक्त तुम्ही बोलत नाही आहात.
त्यावरती रमा म्हणते, आपण हे सगळा विषय सोडू देऊया आणि छानपैकी गेम खेळूया. मग रमा आता गेम चालू करते आणि रमा सांगते की आपण सगळ्यांनी गेम खेळायचा आहे की दिलेल्या प्रश्नाचं सगळ्यांनी खोटी उत्तरं द्यायची आहेत आणि जो कोणी खरी उत्तरं देईल ना तो हरला. असं म्हणत एक एक करत आता प्रश्न विचारायला सुरुवात होते. प्रश्न विचारताना सगळ्यात पहिले अक्षयला प्रश्न विचारण्याची वेळ येते. अक्षयला ज्या वेळेला प्रश्न विचारले जातात, अक्षय प्रत्येक प्रश्नाची चुकीची उत्तरं देत असतो. अक्षयचा फेवरेट रंग विचारला असता अक्षय सांगतो एकदम भडक सोनेरी. असं हाईट किती आहे तर 2 फूट 5 इंच. प्रत्येक प्रश्नाची चुकीची उत्तरं देत असलेल्या अक्षय एका प्रश्नावरती मात्र अडकतो. एका प्रश्नावरती येऊन अक्षयची गाडी अडकते आणि तो प्रश्न असतो, तुझं खरं प्रेम कुणावरती आहे? हा प्रश्न रेवाने विचारलेला असतो. आता खरं उत्तर द्यावं तरी प्रॉब्लेम, खोटं उत्तर द्यावं ते अक्षयच्या मनाला पटत नसतं. मग आता अक्षय म्हणत असतो मिस पृथ्वी. मिस पृथ्वी म्हटल्यावरती आता मात्र रेवा म्हणते हे तर खोटं उत्तर आहे, म्हणजे मिस पृथ्वीवरती तुझं खरं प्रेम आहे ना? अक्षय म्हणतो हो हो, पण या प्रेमाच्या ह्याच्यामध्ये मी खरं खोटं अशी उत्तरं देऊ शकत नाही आणि त्यामुळे मला हे असं उत्तर द्यावं लागलं. अभि म्हणतो हे बघ, म्हणजे तू चुकीचं उत्तर दिलंस की नाही, म्हणजे तू ह्या रेसमधून बाहेर पडलास, आता तुला याची पनिशमेंट भोगावी लागणार. अक्षय म्हणतो ठीक आहे, मी पनिशमेंट भोगायला तयार आहे. अभि म्हणतो तुझी पनिशमेंट ही आहे की गाणं पूर्णपणे उलटं म्हणायचं, तू आधी म्हणायचंस ना तसं. मग अक्षय मोबाईलमध्ये ते गाणं काढतो, प्रत्येक शब्द उलटा करत ते गाणं म्हणत पनिशमेंट घेतो. एक एक करत सगळ्यांना खोटे प्रश्न विचारून त्यांना आता रेसमधून आउट केलं जातं. मग आता इकडे रेवाला प्रश्न विचारण्याची वेळ येते. रेवाला प्रश्न विचारत असताना रेवाला रंग आवडते कोणता तर पिवळा, तुझ्या केसाचा रंग कोणता तर हिरवा, असं असं रमा विचारत असताना रेवा आता गडबडत गडबडत उत्तर देते खरी. त्यावेळेला रमा सांगत असते. आता पुढचा प्रश्न रमाने विचारताच रेवा चांगलीच गडबडते. रमा तिला विचारते की तू प्रेग्नंट आहेस का? तर आता रेवा खरं खरं म्हणजे जे खोटं उत्तर द्यायचं आहे तेच अचूक देत बसते आणि आता रेवा म्हणते हो, आणि रेवा अडकते. अक्षय म्हणतो म्हणजे म्हणजे तुला काय म्हणायचं रेवा, तू प्रेग्नंट नाही आहेस, म्हणजे आता खोटं उत्तर द्यायचं होतं. अभि म्हणतो ए ही अडकली अडकली. आता रेवा गडबडते, काय उत्तर द्यावं काय उत्तर देऊ नये या विचारामध्ये असलेली रेवा आपल्याच बोलण्यात अडकते आणि आता पूर्णपणे फसते. जितकं बोलण्याचा प्रयत्न करते तितकी त्यात ती अडकत जाते. आई आजी विचार करतात नक्की हिचं चाललंय तरी काय, ही या बोलण्याचं असं का उत्तर देते? सगळ्यांच्याच मनामध्ये प्रश्न असतो की रेवा खरंच प्रेग्नंट आहे की नाही. मग अक्षय म्हणतो रेवा बोल ना, म्हणजे तू खरंच प्रेग्नंट आहेस, तू खरंच प्रेग्नंट नाहीयेस? अक्षयने तिला बोलण्यामध्ये इतकं कन्फ्यूज केलेलं असतं की रेवा गडबडते आणि म्हणते नाही, म्हणजे या गोष्टीमध्ये मी खोटं नाही ना बोलू शकत, अक्षय तू तरी समजून घे. एक वेळ रमाला समजत नसेल कारण ती प्रेग्नंट नाहीये, पण तुला समजायला पाहिजे, माझ्या फिलिंग तू समजूनच घेत नाहीयेस. अरे अक्षय, म्हणजे या गोष्टीवरती मी नाही खोटं बोलू शकत ना.
रमा म्हणते, काय म्हणजे तू प्रेग्नंट आहेस की नाही आहेस? रेवा म्हणते, म्हणजे मी प्रेग्नंट आहे, पण या गोष्टीवरती मी खोटं नाही बोलू शकत म्हणून मी हे बोलले. तुम्ही माझं फिलिंगच समजून घेत नाही. आई आजी म्हणते, काय करताय तुम्ही? म्हणजे खरंच आहे ना, या गोष्टीत ती खोटं कसं बोलेल? तुम्ही का तिच्यावरती प्रेशर आणताय? अक्षय म्हणतो, सॉरी सॉरी, म्हणजे ही गोष्ट माझ्या लक्षात नाही आली. रेवा म्हणते, मला खेळायचाच नाही आहे हा गेम, मी चालले बरं. असं म्हणत रेवा चिडीचा राव खेळते आणि तिकडून निघून जाते. यावर ते अभि म्हणतो, अक्षय अरे जा, तू तिला मनवू शकतोस. सीमा म्हणते, काय आहे, तिला कशाला मनवायला पाहिजे? यावरती अभि म्हणतो, असं कसं, ती अशी रागाने गेले ना, तिला अक्षयने मनवायलाच पाहिजे. असं म्हटल्यावर ती अक्षय म्हणतो, हो हो, मीच तिला मनवू शकतो. मग तो रमाकडे बघतो, रमाला इशारा करतो आणि मनवण्यासाठी खोटं खोटं नाटक करायला रेवाच्या रूममध्ये येतो आणि म्हणतो, रेवा अगं खरंच मला गोष्टी कळल्या नाही. रेवा म्हणते, अक्षय तुला कळतंय का, यावेळेला मूड स्विंग्स होतात, आपल्या ना माणसाची आपल्याला साथ हवी असते आणि तू असं माझ्याशी वागतोयस ना, मला खूप वाईट वाटतंय. अक्षय विचार करतो, किती किती नेटवरती बघितलेल्या गोष्टी बोलते, किती खोटं बोलते आणि हुबेहूब ॲक्टिंग करते आहे. रेवा सांगते, आता बाळाचं जसं जसं वजन वाढतं ना, माझे पाय पण दुखायला लागतात, मी खूप वेळ उभी राहू शकत नाही. या सगळ्या चिडचिडमध्ये तुझी साथ असावी असं मला वाटतं, पण मला असं वाटतंय की तुझाच माझ्यावरती विश्वास नाहीये. यावरती अक्षय म्हणतो, असं काय बोलतेस, माझा तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे. रेवा म्हणते, नाही, तुलाच अजून खात्री वाटत नाहीये का मी प्रेग्नंट आहे म्हणून? अक्षय म्हणतो, असं काही नाहीये, तू प्रेग्नंट आहेस याची मला 100% खात्री आहे. रेवा म्हणते, नाही नाही, पण मला नाही असं वाटत आहे. मला असं वाटतंय की तू मला कुठेतरी बेबी मूनला घेऊन जा, जेणेकरून मला पण खात्री वाटेल की तुला विश्वास बसलाय आणि तुला पण खात्री वाटेल की मी खरोखरची प्रेग्नंट आहे. असं म्हणत रेवा बेबी मूनला जाण्यासाठी आग्रह करते, जे की अक्षयला जायचंच नसतं. अक्षयला बेबी मूनला जायचं नसतं, पण आता रेवाचा आग्रह काही मोडता येत नसतो. तो रमाकडे येतो आणि त्यावेळेला रेवा म्हणते, तू माझ्याशी खोटं बोललायस, तुला खरंच विश्वास नाहीये. अक्षय म्हणतो, मला विश्वास आहे, मी तुझी काळजी घेतोय, बघतेस ना तू. नंतर अक्षय येऊन सगळं रमाला सांगतो आणि म्हणतो, तिला ना बेबी मूनला जायचंय. रमा म्हणते, हीच योग्य वेळ आहे तुमचा तिच्यावरती किती विश्वास आहे हे दाखवण्यासाठी. हा विश्वास दाखवण्यासाठी तुम्ही तिला बेबी मूनला लांब घेऊन जा, जेणेकरून तिचा विश्वास बसेल की तुम्ही तिच्यावरती विश्वास ठेवलाय. ह्यासाठी तुम्हाला हे करायलाच पाहिजे. आता खरंच अक्षय रेवाला घेऊन बेबी मूनला गेल्यावर ती सत्य उघडकीला येईल का हे पाहणं रंजक ठरणार आहे.